नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वयंपाकघरासाठी वास्तू उपाय सांगणार आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितले की स्वयंपाकघर हे दक्षिण पूर्व दिशा म्हणजेच आग्नेय दिशेला असणे शुभ असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की स्वयंपाकघर जर आग्नेय दिशेला नसेल तर त्यामुळे घरामध्ये काय दोष होतील आणि या दोषांवर उपाय काय आहेत. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात की तुमचे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला नसेल तर त्यामुळे काय दोष निर्माण होतात. आपल्याला माहीतच आहे की संपूर्ण विश्व हे पाच तत्वांपासून बनले आहे आणि हे पाच तत्व आपल्या घरातसुद्धा असतात. पाच तत्वांसंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी वरील आय बटनावर दिलेल्या लिंकवर क्लिक करा. स्वयंपाकघरात अग्नी महत्त्वाची भूमिका बजावते, म्हणूनच वास्तुशास्त्रात सांगितले आहे की स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेलाच असावे. जेव्हा तुमचे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला नसेल तर त्यामुळे घराच्या ऊर्जेला त्रास देणाऱ्या पंचतत्वांमध्ये असंतुलन निर्माण होते, ज्याचा थेट परिणाम आपल्यावर होतो. आता बघूयात तुमचे स्वयंपाकघर जर नैऋत्य दिशेला असेल तर काय दोष होतात. पंचमहाभूतांपैकी पृथ्वीतत्व नैऋत्य दिशेला असते. पृथ्वीतत्व हे पुरुषी शक्तीचे प्रतिनिधित्व करते, म्हणून मास्टर बेडरूम नैऋत्य दिशेला असावे. जेव्हा स्वयंपाकघर नैऋत्य दिशेला असते तेव्हा याचा अर्थ असा होतो की मास्टर बेडरूम नैऋत्य दिशेपेक्षा वेगळ्या दिशेने आहे. याचा थेट परिणाम घरातील मुख्य पुरुषावर होतो. तसेच जेव्हा स्वयंपाकघर नैऋत्य दिशेला असते तेव्हा त्याचा पृथ्वीतत्वावर जास्त परिणाम होतो आणि पृथ्वीतत्व अधिक मजबूत होते. हे आपण एका उदाहरणाने समजून घेऊया. मातीची भांडी गरम केली किंवा आगीत ठेवली तर ती कठीण आणि मजबूत होतात. त्याचप्रमाणे जेव्हा अग्नितत्व पृथ्वीतत्वाच्या क्षेत्रात येते तेव्हा पृथ्वीतत्व अधिक मजबूत होते आणि यामुळे या क्षेत्राची पुरुषी शक्ती वाढते. याचा थेट परिणाम घरातील महिलांवर होतो आणि त्या आक्रमक आणि वर्चस्व गाजवणाऱ्या बनतात आणि त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो. कधीकधी आर्थिक नुकसान आणि आर्थिक अडथळा निर्माण होतो. आता बघूयात तुमचे स्वयंपाकघर वायव्य दिशेला असेल तर काय दोष निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार वायुकोन म्हणजेच वायव्य दिशा ही स्वयंपाकघरासाठी दुसरा पर्याय मानली जाते, परंतु लक्षात ठेवा की ही अजूनही स्वयंपाकघराची सर्वोत्तम दिशा नाही. जेव्हा स्वयंपाकघर हे वायव्य दिशेला असते तेव्हा घरामध्ये विसंगती, मत्सर, अहंकार समस्या होऊ शकतात.
आता आपण बघूयात तुमचे स्वयंपाकघर जर उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेला असेल तर काय दोष निर्माण होतात. ईशान्य दिशेला सर्वत्र सकारात्मक ऊर्जा आढळते. जेव्हा स्वयंपाकघर ईशान्य दिशेला असते तेव्हा त्याचा ईशान्य दिशेच्या सकारात्मक ऊर्जेचा परिणाम होतो आणि ईशान्येकडून मिळणारे फायदे नाकारले जातात. ईशान्य दिशेला जलतत्व आहे. जेव्हा स्वयंपाकघर ईशान्य दिशेला असते तेव्हा पाणी आणि अग्नितत्व हे एकत्र येतात आणि आपल्याला माहीत आहे की पाणी आणि अग्नितत्व एकमेकांवर मात करू शकतात आणि यामुळे आरोग्यासंबंधी समस्या निर्माण होतात, आर्थिक हानी, मुलांच्या शिक्षणावर प्रतिकूल परिणाम होतात. आता बघूयात यावर उपाय कोणते आहे. उपायांसाठी शक्य असल्यास घराच्या आग्नेय दिशेला स्वयंपाकघर हलवा. जर तुम्हाला स्वयंपाकघर आग्नेय दिशेने हलवणे शक्य नसेल तर तुमच्या घराच्या आग्नेय दिशेला आग्नेय भिंतीवर अग्नियंत्र आणि पिरामिड लावा. आता स्वयंपाकघरामध्ये काय उपाय करायचे आहेत ते बघूयात. तुम्हाला स्वयंपाकघराच्या सध्याच्या दिशेनुसार एक पिरॅमिड बरोबर त्या दिशेचे यंत्र म्हणजेच गुरुयंत्र लावावे लागेल. जसे की तुमचे स्वयंपाकघर ईशान्य दिशेला असेल तर ईशान्य दिशेच्या भिंतीवर गुरुयंत्र, जर स्वयंपाकघर उत्तर दिशेला असेल तर बुधयंत्र लावावे. जर पूर्व दिशेला तुमचे स्वयंपाकघर असेल तर सूर्ययंत्र लावावे. जर दक्षिण दिशेला जर तुमचे स्वयंपाकघर असेल तर मंगळयंत्र लावावे. जर दक्षिण पश्चिम दिशेला असेल तर राहू आणि केतू यंत्र लावावे. तुमचे स्वयंपाकघर वायव्य दिशेला असेल तर त्या भिंतीवर चंद्रयंत्र लावावे. शौचालयाच्या भिंतीवर कधीही कोणतेही यंत्र लावू नका. शक्य असल्यास तुमच्या घरी तांब्यापासून बनवलेले सिद्ध केलेले यंत्र लावा. हे यंत्र बाजारात सहज उपलब्ध होतात आणि तुम्ही पंडिताकडून ते अभिषेक करून घ्या. जर तुम्हाला या यंत्रांना पवित्र करणे शक्य नसेल तर तुम्ही सकारात्मक विचारांनी त्यांची स्थापना करू शकता. हे उपाय तुमच्या घरातील ऊर्जा संतुलित करण्यास मदत करतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला कोणतेही प्रश्न किंवा समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.